मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. जर आपण अद्यापही जर Vidarbha monsoon channel subscribe केलं नसेल तर विदर्भातील हवामानाचे ताजे अंदाज जाणून घेण्याकरता हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. तर आज शुक्रवार म्हणजे 30 ऑगस्ट, तर पुढचे जवळपास आठवडाभर विदर्भातील नेमकी पावसाची काय परिस्थिती राहणार आहे याचा ताजा अंदाज घेऊन आम्ही आपल्यासमोर आजच्या व्हिडिओत आलेला. गेल्या व्हिडिओत आम्ही सांगितलं होतं की जवळपास 26-27 तारखेनंतर विदर्भातील पाऊस थांबेल आणि 31 तारखेपर्यंत विदर्भात स्वच्छ वातावरण राहील आणि त्यानंतर 1 तारखेपासून पुन्हा पावसाला सुरुवात होईल. परंतु त्यात थोडा बदल झाला आहे, ते म्हणजे पश्चिम बंगालच्या सागरात एक तीव्र कमी दाबाची निर्मिती झाल्यामुळं त्याचा प्रभाव आजपासूनच विदर्भात होऊ शकतो. आजपासून विदर्भात अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. पुढचे 2 दिवस कमी अधिक प्रमाणात हा पाऊस विदर्भाच्या अनेक भागात पडेल, परंतु 1 तारखेनंतर त्या कमी दाबाची तीव्रता वाढत असल्यामुळं 1, 2, 3, 4 हे 4 दिवस विदर्भात जबरदस्त असा मुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं 1 सप्टेंबर ते 4 सप्टेंबरपर्यंत विदर्भात मोठ्या प्रमाणात विदर्भाच्या सर्वच भागामध्ये तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आता आपण नेमकं बघूया की कुठे कुठे कसा कसा पाऊस पुढच्या काळात होणार आहे. तर सर्वप्रथम IMD म्हणजे देशाच्या हवामान विभागानं प्रसारित केलेली ही सॅटेलाईट इमेज जर बघितली तर आपल्याला माहीत आहे की गेल्या 3-4 दिवसापासून हा जो भाग आहे म्हणजे विशेषतः गुजरातमध्ये पावसानं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. गुजरातची जवळपास अनेक शहरं म्हणजे जवळपास अर्धेहून अधिक गुजरात हा जो प्रदेश आहे हा प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याखाली आलेला होता. त्याचं कारण होतं हे काही चक्रीवादळाची एक स्थिती निर्माण झाली होती, तर त्यामुळं आता हा परिणाम झाला होता. ठीक आहे, हा गुजरातचा भाग आहे. आता आजपासून या भागातला हा प्रभाव ओसरेल आणि गुजरातमध्ये पूर्ववत परिस्थिती होईल. परंतु आपण जर आपल्या भागात विशेषतः विदर्भाच्या भागात जर बघायला गेलं तर की त्याला की याच दरम्यान आता आपण बघतो की बंगालच्या सागरात एक डीप डिप्रेशनची परिस्थिती तयार होऊ शकतो. म्हणजे सध्या हे कमी दाबाचं परिस्थिती आहे. तर पुढच्या 1-2 दिवसानंतर मात्र याचं तीव्र कमी दाबात रूपांतर होऊन हा इकडे छत्तीसगड मार्गे विदर्भ आणि मध्य प्रदेश असा हा कमी दाब सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळं 1 तारखेपासून विदर्भातील पावसाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढेल. विशेषतः gadchiroli, chandrapur, Bhandara, Gondia, Nagpur, Wardha वगैरे या भागात मोठ्या प्रमाणात 1 आणि 2 तारखेला पाऊस होण्याची शक्यता असून 2 तारखेनंतर अमरावती, अकोला, इकडे वाशिम, यवतमाळ, बुलढाण्याचा काही भाग, याही भागात 2, 3 आणि 4 या तारखेला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस होऊ शकतो. वादळी वारे आणि विजांसह हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळं एक लक्षात घेणं आहे की 1 तारखेपासून संपूर्ण विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल आणि 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत, 5 सप्टेंबरपर्यंत विदर्भाच्या सर्वच भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो की बंगालच्या सागरात एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र इथं निर्माण होत आहे. हा कमी दाब जो आहे, सध्याची जर स्थिती लक्षात घेतली तर हा तीव्र कमी दाब आपण बघतो की ते छत्तीसगड मार्गे हा विदर्भात प्रवेश करेल आणि विदर्भातून इकडे मध्य प्रदेशाकडे हा मध्य भारतातून सरकण्याची शक्यता आहे. आज थोडं जास्त राहू शकतं प्रमाण, परंतु उद्या कमी राहील आणि पुढचे 3 ते 4 दिवस म्हणजे 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत मात्र विदर्भाच्या सर्वच भागात जबरदस्त असा पाऊस, मुसळधार, अतिमुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता एकंदरीत दिसत आहे. तर आपण बघतो की हा जो काही कमी दाब निर्माण होणार आहे बंगालच्या सागरात, तर हा इकडे विशाखापट्टणम आणि आंध्र प्रदेशाच्या या भागातून याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल आणि त्यानंतर हे तीव्र कमी दाबाचं किंवा कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन या मार्गे आपण बघतो की हे असं मध्य भारताकडे विदर्भाच्या मार्गे सरकण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मराठवाडा असेल, विदर्भ असेल, त्यानंतर आपण बघतो की हे मध्य प्रदेशाकडे जाणार आहे. म्हणजे या भागातून हे कमी दाब जाणार असल्यामुळं 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत या संपूर्ण विदर्भाच्या भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर या पावसाबद्दल आपण Skymet काय म्हणते ते आधी बघू. तर स्कायमेटच्या माहितीनुसार आपण बघतो की स्कायमेटच्या अंदाजानुसार आज विदर्भातील भंडारा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा सोबतच अमरावती जिल्ह्याचाही हा भाग, या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये नेमका कोणत्या भागात पाऊस पडेल हे आपण आता पाहू. त्यानंतर उद्यासुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस विदर्भात होणार असं स्कायमेटचं म्हणणं आहे. परवा पावसाचं प्रमाण वाढेल 1 तारखेपासून आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस विदर्भाच्या सर्वच भागात होईल. 2 तारखेलासुद्धा मोठ्या प्रमाणात अतिमुसळधार पाऊस विदर्भाच्या सर्व भागात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विशेषतः बुलढाणा, अकोला, अमरावती असेल, अकोला असेल, सोबतच वर्धा वगैरे या भागात. आणि 4 तारखेलासुद्धा जोरदार पाऊस संपूर्ण विदर्भात होऊ शकतो असं स्कायमेटचं म्हणणं आहे. तर 4 तारखेला विशेषतः हा जो उत्तरेकडचा भाग आहे तर यामध्ये अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यात भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोल्याचा काही भाग या भागात जोरदार पाऊस होईल. तर 6 तारखेलासुद्धा कमी अधिक प्रमाणात पाऊस विदर्भाच्या अनेक भागात होऊ शकतो. 5 आणि 6 तारखेला, 6 तारखेपासून मात्र विदर्भातील पावसाचं प्रमाण हे कमी होईल आणि 6 तारखेला सायंकाळपर्यंत विदर्भातील पाऊस संपूर्णपणे थांबू शकतो अशी शक्यता आहे. तर Windy.comने जो काही अंदाज दर्शवला आहे त्यामध्ये आपण बघतो की हे जे काही गुलाबी क्षेत्र जे दाखवलं आहे याचा अर्थ इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. तर काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. म्हणजे एकंदरीत ह्या जर लक्षात घेतलं तर आपण बघतो की संपूर्ण विदर्भ विशेषतः गडचिरोली, chandrapur, Bhandara, Gondia, Nagpur, Amravati, Akola, इकडे यवतमाळ, वाशिम, वर्धा आणि बुलढाणा जिल्ह्याचा काही भाग. आता अर्थात बुलढाणा जिल्ह्याचा काही भागात पावसाचं प्रमाण कमी राहील, म्हणजे विशेषतः लोणार, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा वगैरे हा जो खालचा जो भाग आहे या भागात तुलनेनं प्रमाण कमी राहील. पाऊस होईलच, परंतु ज्या पद्धतीचा पाऊस या भागात होणार आहे विदर्भाच्या, तर तुलनेनं बुलढाण्याच्या काही भागात तो प्रमाण कमी राहील. मात्र उत्तरेकडच्या बुलढाण्याच्या भागातही जबरदस्त असा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. सोबत अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि उर्वरित सर्वच विदर्भाच्या संपूर्ण भागात 1 तारखेनंतर 5 तारखेपर्यंत अति जोरदार मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आपण आजची स्थिती लक्षात घेतली पावसाची, तर आपल्याला लक्षात येईल की आजही विदर्भाच्या अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः आज दुपारनंतर सायंकाळच्या सुमारास आपण बघतो की नागपूर, इकडे chandrapur, सोबतच भंडारा, वर्धा, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्याचा हा जो भाग, विशेषतः त्यामध्ये मोर्शी, वरुड, त्यानंतर तिवसा, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे हे जे तालुके आहे, नांदगाव खंडेश्वर वगैरे भाग, तर या भागापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. तर उर्वरित अमरावती जिल्ह्याच्या भागात कमी अधिक प्रमाणात पावसाची आजही शक्यता आहे. अकोला, बुलढाण्यात फार काही पावसाची शक्यता वाशिममध्ये सुद्धा आज फार दिसत नाही. मात्र अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, chandrapur, Wardha, इकडे gadchiroli, यवतमाळ या संपूर्ण भागामध्ये आजही सायंकाळनंतर जोरदार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. आज मध्यरात्रीनंतर ज्या भागात प्रचंड पावसाची शक्यता आहे, जोरदार मुसळधार, त्यामध्ये chandrapur जिल्हा, नागपूर जिल्हा, सोबतच भंडारा, गोंदिया आणि gadchiroli या जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. यानंतर जर उद्याची स्थिती बघितली तर उद्या 31 तारखेला आपण बघतो की नागपूर, भंडारा, गोंदिया सोबतच इकडे हा जो संपूर्ण 3 जिल्ह्याचा जो भाग आहे, तर या भागात पहाटेपासून म्हणजे सकाळी 9-10 किंवा दुपारपासून जबरदस्त असा पाऊस, मुसळधार पाऊस या जिल्ह्यात होऊ शकतो. विशेषतः नागपूर, भंडारा आणि गोंदिया या 3 जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर उद्या 31 तारखेनंतर उद्या सायंकाळनंतर अमरावती सोबतच अकोला जिल्ह्याचा काही भाग, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो उद्या सायंकाळनंतर रात्रीच्या सुमारास. त्यानंतर 1 तारखेच्या मध्यरात्री आणि 2 तारखेला पहाटे किंबहुना दुपारपर्यंत आपण बघतो की पश्चिम विदर्भात हा पावसाचा प्रभाव सरकणार आहे. कारण की 31 आणि 1 तारखेपर्यंत जो सर्वाधिक पाऊस होईल तो नागपूर, भंडारा, गोंदिया, chandrapur, gadchiroli या भागात होणार आहे. यानंतर 2 तारखेपासून हे पावसाचं क्षेत्र या भागात सरकेल आणि पश्चिम विदर्भात. त्यानंतर आपण बघतो की अमरावती, वाशिम, यवतमाळ सोबतच अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस 2 तारखेला पहाटेपासूनच किंबहुना दुपारपासून रात्री उशिरापर्यंत होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर 2 तारखेच्या रात्री chandrapur वगैरे याही भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. 3 तारखेलासुद्धा नागपूर, chandrapur सोबतच अमरावती, अकोला, यवतमाळ, सोबतच वर्धा या भागात जोरदार पावसाची शक्यता असून 3 तारखेला सायंकाळनंतर आपण बघतो की नागपूर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, अकोला या संपूर्ण भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर आपण बघतो की 3 तारखेला या संपूर्ण भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून chandrapur वगैरे भागात जोरदार पाऊस सायंकाळनंतर होऊ शकतो 3 तारखेला. सोबत अमरावती, अकोला, बुलढाण्याच्या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. इकडे वर्धेमध्येही अतिमुसळधार पावसाची शक्यता दिसत आहे. यानंतर 4 तारखेला आपण बघतो की 4 तारखेला पहाटेपासूनच chandrapur असेल, सोबतच अमरावती, अकोला या भागात अतिशय अतिवृष्टी होऊ शकते. विशेषतः अमरावती, अकोला, बुलढाणा या भागात 4 तारखेला जबरदस्त अशी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर हा होता 4 ते 5 तारखेपर्यंतचा अंदाज. 5 तारखेलाही काही प्रमाणात थोडाफार पाऊस होईल आणि 6 तारखेनंतर मात्र विदर्भातील पाऊस हा बंद होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर अशा पद्धतीने आजपासून पुढचे आठवडाभर विदर्भाच्या अनेक भागात मध्यम, जोरदार ते अतिजोरदार तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढचे 2 दिवस जो काही पाऊस होणार हा विजांसह होऊ शकतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात विजा यावेळेस पडू शकते. त्यामुळे नागरिकांनी या विजांपासून सावध राहावं. शेतकऱ्यांनीसुद्धा आपली शेतीची कामं जवळपास पुढचे 1-2 दिवसात आटपून घ्यावी, कारण की 1 तारखेपासून जोरदार पाऊस विदर्भाच्या संपूर्ण भागात होणार आहे. यात काही बदल झाला किंबहुना काही नव्यानं काही अपडेट आली तर या संदर्भात तातडीने माहिती देण्याचं काम आम्ही आपल्यापर्यंत करूच. तोपर्यंत आजच्या भागात येथेच थांबतो आणि पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन भागात भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.